हे पहा मैत्रिणी, अशी जी मलई चिटकलेली असते पिशवीला ती काढायची आणि थंडीच्या दिवसामध्ये आपली स्किन कोरडी होते, त्या कोरड्या स्किनवर आपण काय करायचं तर ती मलई अशी घासायची. म्हणजे टाकाऊपासून आपण काहीतरी टिकाऊ असं त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. कारण ही पिशवी जर आपण फेकून दिली तर ती मलई तशीच जाणार. हेच मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवत होते, पण मी ते दाखवत दाखवत तुमच्या बरोबर वेगळ्याच विषयावर बोललेले होते. पण मला ते दाखवायचं होतं की आपण थंडीमध्ये आपल्या स्किनची काळजी घेण्यासाठी घरगुती वस्तू वापरू शकतो. मुलतानी मातीसुद्धा आपण वापरू शकतो. गॅस कट्टा वगैरे पुसून घेते. आठ वाजलेले आहेत, आत्ता आलेले आहे मी दुकानातनं. सकाळी पुसून गेलेले मी. आता श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ संध्याकाळ. हे संध्याकाळचं टायमिंग होतं. दुकानातून आल्यावर मी मुळ्याची भाजी निवडत आहे. मुळ्याची भाजीची अशी देठं असतात ती देठं काढायची आणि पानं पानं तेवढी घ्यायची, कारण देठं अजिबात चांगलं लागत नाहीत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन रेसिपी बघणार आहे. मुळ्याच्याच रेसिपी दोन बघणार आहे. एक म्हणजे पालेभाजी आणि दहिमुळा असं दोन रेसिपी बघणार आहे. दहिमुळा म्हणजे तुम्ही कोशिंबीरसुद्धा म्हणू शकता मुळ्याची. जसं आपण गाजराची वगैरे कोशिंबीर करतो, काकडीची कोशिंबीर करतो, तशी मुळ्याची कोशिंबीरच असते ती. खूप छान आणि झटपट होणारी ती पण रेसिपी आहे आणि साहित्य पण जास्त काही लागत नाही. आणि मुळा हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत आपण, कारण प्रत्येक भाजी ही आपल्या पोटात गेलीच पाहिजे. प्रत्येक भाजीचं किंवा प प्रत्येक पदार्थाचं वेगळंच असं गुणधर्म असतं. भाकरीसोबत कच्चा मुळासुद्धा खातात, तो सुद्धा खूप छान लागतो. किंवा मुळ्याचं आपल्याला पिठलंसुद्धा बनवता येतं, ते पण छान लागतं. तसेच सुट्टा मुळा पण आपल्याला असा खिसून करता येतो. पण ही जी मुळ्याच्या पानांची भाजी असते ही पण खूप छान लागते. कोणी कोणी उकडून घेतं, कोणी कोणी आहे तशी धुवून किंवा त्या भाजीला मीठ चोळून ठेवतात आणि पाणी पिळून मग तशी पण करतात. पण मी आता ही भाजी उकडून घेणार आहे, कारण उकडून घेतल्यामुळे त्या भाजीचा जो उग्र वास असतो तो उग्र वास, तिखटपणा निघून जातो. त्यामुळे ही भाजी मी शिजवून घेणार आहे.
एक एक जण काय करतात तर त्याला पूर्ण भाजीला मीठ चोळून ठेवतात थोडा वेळ आणि पाणी सुटले की मग ती भाजी करकर पिळतात आणि ती भाजी शिजवून मग खातात, पण त्या भाजीचा थोडा वास येतो. त्यानंतर मी हा मुळासुद्धा थोडासा त्या भाजीमध्ये घालणार आहे. वीस रुपयाचे चार मुळे आणलेले होते मी आणि अर्धा मुळा आम्ही भाकरीबरोबरच खाऊन संपवलेला, तर दीड मुळा मी आता चिरणार आहे. अर्धा मुळा आहे तो त्या भाजीत घालणार आणि एक आणि अखंड एक मुळ्याचा मी दही मुळा करणार आहे किंवा मुळ्याची कोशिंबीर करणार आहे. थोडे पदार्थ मैत्रिणींनो आपल्या शरीरामध्ये कच्चेच गेले पाहिजेत. शिजवून तर आपण सगळंच खातो, पण कच्चं पण थोडं खाल्लं पाहिजे. आणि डीमार्टमधून जी मी खिसणी आणलेली होती त्या खिसणी काय अजिबात बरोबर नाही, केवढे मोठमोठे त्याचे काप पडत आहेत. ही जी माझी दहा रुपयाची छोटीशी खिसणी आहे तीच चांगली आहे, तिनं व्यवस्थित असं खिसलं जातं. त्यानंतर मी आता पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ थोडंसंच घालायचं, कारण नंतर आपल्याला भाजीमध्ये सुद्धा मीठ घालावं लागणार आहे, त्यामुळे मीठ जपूनच घालायचं. आत्ता दिसताना तुम्हाला पातेलभर भाजी दिसत असेल, पण नंतर बघू शकता तुम्ही ज्यावेळी शिजते आणि आपण ज्यावेळी ती भाजी पूर्ण अशी पिळून घेतो त्यावेळी केवढीशीच भाजी होते, एक मोठंच भाजी तयार होते. यामध्ये तुम्ही हरभरा डाळ किंवा मसूर डाळ घालू शकता, पण मी या यामध्ये काय केलेलं आहे तर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे सुद्धा भाजीची टेस्ट खूप छान येते. सकाळच्या चपात्या होत्या चार पाच आणि भात तेवढा लावला आणि मुळ्याच्या या दोन भाज्या करणार आहे. तसे सकाळी मी फ्लॉवर केलेला होता, तो पण थोडा शिल्लक होता. जो आपण खिसून घेतलेला मुळा होता तो मी थोडा त्यामध्ये घातलेला आहे आणि थोडा ठेवून दिलेला आहे, कारण मी त्याचा दहीमुळा करणार आहे. त्यानंतर आता भाजीची तयारी करून घेऊया आपण. कांदा चिरत आहे. कांदा लसूण या भाजीला भरपूर घालायचं म्हणजे छान लागते. त्यानंतर फोडणीमध्ये थोडासा हिंगसुद्धा घालायचा. हिंग घातल्यामुळे काय होतं तर भाजीची टेस्ट खूपच चांगली येते. श्रावणात पण बघा मैत्रिणींनो की ज्यावेळी आपण श्रावण सोमवार धरतो त्यावेळी एक एक ठिकाणी कसं असतं तर श्रावण सोमवार सोडताना थोडा कसना मुळा हा लागतोच, त्याशिवाय सोमवार ते एक एक लोक सोडतच नाही. एकेकांना मिळाला नाही तर कुठून कुठून ते शोधून आणतात, पण मुळा हा आणतातच श्रावणामध्ये. मुळ्याचं फार वैशिष्ट्य आहे आणि कच्चा मुळा तर भाकरीबरोबर खाल्ला की खूप छान लागतो. हे टायमिंग होतं ते साडेआठ ते पावणे नऊचं होतं संध्याकाळचं. अशा पद्धतीने मी एक गड्डा लसणाचा तसेच हिरवी मिरची, हिरवी मिरची मी थोडीशी मोठी चिरून घेतलेली आहे कारण आपल्याला ती काढून टाकता येते.
त्यानंतर कांदे लहान लहानच होते, त्यामुळे तीन कांदे घेतलेले आहेत आणि भाजी आपली शिजलेली आहे. आता त्यामध्ये गरम पाणी नितळून घेतलं आणि गार पाणी थोडं थोडं घालून पिळून घेत आहे. ती भाजी पूर्ण अशी करकर पिळून घ्यायची, त्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नसलं पाहिजे, कारण तो जो भाजीचा उग्र वास येतो तो वास येणार नाही. त्यामुळे करकर अशी भाजी पिळून घ्यायची. लसूण ठेचण्यासाठी मी असा चॉपर मागवलेला आहे. त्यानंतर पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि लसूण हिरवी मिरची तेलामध्ये चांगली भाजून घेतली आणि त्यानंतर कांदा आता लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट मी चवीसाठी टाकलेलं आहे. लाल तिखट थोडंसंच टाकलं कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा त्यामध्ये घातलेली होती आणि चांगले एकजीव करून घेतलेला आहे आणि वरून मीठ घातलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा घातला आणि परत हलवून घेतला आणि एक पाचच मिनटं मी झाकून ठेवलेलं, कारण की भाजी आपण आधीच उकडून घेतल्यामुळे ती शिजलेलीच होती, त्यामुळे जास्त काय शिजवायला लागलं नाही. त्यानंतर मी थोडासा तो मुळा खिसून ठेवलेला होता तो घेतला आणि तो चांगला दोन तीन पाण्याने गारच पाण्याने असा करकर पिळून घेतला, कारण त्यामध्ये कच्चा मुळा असल्यामुळे पण त्याचा थोडा थोडा वास येणार. आणि इकडे आपली मुळ्याची भाजी तयार झालेली आहे, एकच नंबर. चला तर आपण आता दही मुळा करून घेऊया. त्याच्यासाठी मी मुळा स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊन पिळून घेतलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी मिरची घातली, मीठ घातलं आणि त्यानंतर भरपूर असं दही घालायचं. हे जे करतो आपण मैत्रिणींनो, ज्यावेळी तुम्ही दही मुळा करता तो तर तो कधी करायचा, ज्यावेळी आपण जेवाय बसणार आहे त्याच वेळी करायचा, आधी करून ठेवायचा नाही, नाहीतर मग मुळा असा खूप मऊ पडतो. आणि मीठ घातल्यामुळे काय होतं, दही आणि मीठ घातल्यामुळे पाणी सुटल्यावाने होतं. त्यामुळे ज्यावेळी आपण जेवाय बसणार असतो त्यावेळी फक्त दही मुळा लगच्या लगेच करायचा आणि खायला घ्यायचा, आधी करून ठेवायचा नाही. आम्ही लगेच जेवणार होतो त्यामुळे मी करून घेतला आणि आपल्या दोन्ही रेसिपी रेडी झालेल्या आहेत. आणि कांद्याचा टेम्पो आलेला आज, तर कांदे घेतलेले मी शंभर रुपयाला चार किलो. आणि फायनली आम्ही आकाश कंदील काढलेला आहे, कारण मार्गशीर्ष महिना झालेला होता, त्यामुळे मी म्हटलं आता आकाश कंदील काढा, कारण धूळ पडून तो इतका खराब होत होता आणि आकाश कंदील मला खूपच आवडलेला आहे आणि त्याच्यावर जर धूळ पडली तर मग तो इटल्यावाने दिसणार, त्यामुळे मी म्हटलं काढा आता, परत आपण त्याला पॅकिंग करून ठेवूया. आता ठेवायचाच प्रॉब्लेम आहे, कारण कशात तर घालून मग पॅक करून त्याला वर असं अडकून ठेवावं लागणार आहे.
अशा पद्धतीने मैत्रिणींनो आकाश कंदील पण मी बाथरूमच्या तिथे कोपऱ्यात असा वर मोळा होता, त्या मोळ्याला अडकून ठेवला आहे. कारण एवढा आकाश कंदील तो नाजूक आहे मैत्रिणींनो, इथं तिथं ठेवलं तर त्याचा चेंदामेंदा होणार, त्यामुळे बाथरूमच्या कोपऱ्यात अशा पद्धतीने बांधून ठेवला. मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री.